श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, चौथा आणि शेवटचा श्रावणी सोमवारी यंदा हा 18 ऑगस्ट 2025ला आलेला आहे आणि श्रावण महिना हा 23 ऑगस्टला संपणार देखील आहे. श्रावण महिना हा लवकरच संपणार आहे आणि श्रावणी सोमवारांना विशेष असं अनन्यसाधारण महत्त्व या श्रावण महिन्यामध्ये असतं. फक्त एक श्रावणी सोमवार जो आहे तर तो आपल्याकडे राहिलेला आहे आणि चौथ्या श्रावणी सोमवारी आपल्याला इच्छापूर्तीसाठी आपल्याला शिव मंदिरातून एक वस्तू जी आहे तर ती आवर्जून घरी आणायची आहे, ज्यामुळे आपलं कितीही दारिद्र्य गरिबी असेल तर ती संपून जाईल आणि कोणतीही इच्छा मनोकामना ही आपली देवाधिदेव महादेवांच्या कृपेने नक्कीच पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला घरी आणायची आहे आणि आणल्यानंतर या वस्तूचं काय करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, या जगामध्ये अशी कोणतीही व्यक्ती नाही की जी व्यक्ती ही पूर्णपणे सुखी आहे, समाधानी आहे, ज्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही किंवा काहीच अडचणी नाही किंवा काहीच समस्या नाही. प्रत्येक व्यक्तीला जीवनामध्ये कधी ना कधी कोणत्या तरी कोणत्या संकटाचा, समस्येचा, दुःखाचा सामना जो आहे तर तो आयुष्यामध्ये करावाच लागतो. काही ना काही समस्या ह्या माणसाचं जीवन म्हटल्यानंतर येतच असतात आणि त्या येणारच आहे. परंतु सुखाचे दिवस संपले की दुःखाचे दिवस येतात, दुःख संपलं की दुःखामागून सुख हे नक्कीच येत असतं. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्या आयुष्यामध्ये सतत हे जे चक्र आहे ना तर हे चालूच राहणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला देवाधिदेव महादेवांच्या मंदिरामधून ही एक वस्तू जी आहे तर ती घरी आणायची आहे. यामुळे आपली कोणतीही आणि कितीही कठीणातील इच्छा असेल तर ती सुद्धा पूर्ण होईल आणि ही वस्तू घरी आणू शकतो. आता हा जो उपाय आहे तर हा उपाय स्त्री, पुरुष, कुमारिका, मुलं मुली कुणीही करू शकता. असं अजिबात नाही की अमुक अशा वयाच्या व्यक्तीनेच हा उपाय करायचा आहे किंवा महिलांनीच करायचा आहे किंवा पुरुषांनीच करायचा आहे.
तर कोणीही हा उपाय करू शकता. एक वस्तू जी आहे तर ती आपल्याला देवादिदेव महादेवांच्या मंदिरामधून गुपचूप घरी आणायची आहे, कुणालाही न सांगता. या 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 उपायाबद्दल काहीही सांगायचं नाही. अमुक असा हा उपाय आहे आहोत आणि या गोष्टीसाठी मी करणार आहे, अशी अशी माझी इच्छा आहे. तर असं कोणताच उपाय करताना कधीही इतरांना सांगू नये. उपाय नेहमी गुपित करायचे असतात. तर तशीच आपल्याला ही वस्तू सुद्धा गुपचूपच आणायची आहे. आता आपल्या आयुष्यामध्ये कधी कधी आर्थिक समस्या, अडचणी असतात, म्हणजे पैशासंबंधीच्या समस्या असतात. खास करून घरामध्ये पैसा येत नाही, पैसा येण्याचे मार्ग जे आहेत तर ते रखडलेले आहे किंवा घरामध्ये भरपूर प्रमाणात पैसा येतो परंतु तो टिकत नाही. घरामध्ये सतत आजारपण आहे, कोणी ना कोणी आजारी पडत आहे किंवा घराचं जे काही दुःख दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती काही केल्यास संपत नाहीये. घरामध्ये सतत वादविवाद, भांडणे, मतभेद अशा कोणत्याही समस्यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून बघा. हा उपाय खास करून आर्थिक समस्येसाठी करायचा आहे. आता पैशासंबंधीची जर अडचण असेल तर आवर्जून आपल्याला हा उपाय नक्की करायचा आहे. या उपायामुळे नक्कीच आपल्या ज्या काही पैशाच्या आर्थिक अडचणी आहेत तर त्या नष्ट होतील आणि घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग सुद्धा मोकळे होतील. तर पहिली वस्तू जी आहे ती म्हणजे आपल्याला शिव मंदिरातून जे तांदूळ जे आहेत तर ते घरी आणायचे आहे. शिवलिंगावरती तांदूळ जे अर्पण केलेले आहेत तर त्यातील आपल्याला काही तांदूळ, अगदी 5 जरी तांदूळ 7, 5, 11, 21 आणले तरी सुद्धा चालतील. आता हे तांदूळ जे आहेत तर ते उचलण्या अगोदर आपल्याला देवाधिदेव महादेवांना आपली जी काय आर्थिक समस्या आहे, अडचण आहे तर ती मनोमन सांगायची आहे. आपल्याला शिवलिंगाच्या शिवलिंगाची अगोदर पूजा करायची आहे. त्यानंतर आपली जी काय समस्या आहे ती देवाधिदेव महादेवांना अगदी तळमळीने सांगायची आहे. त्यासाठी मी हे तांदूळ जे आहे तर तुमचा कृपा आशीर्वाद म्हणून घरी घेऊन जात आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आपल्याला 5 अक्षदा म्हणजे तांदूळ उचलून घरी आणायचे आहेत आणि घरी आणल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर जेव्हा आपण भात शिजवतो त्यामध्ये आपल्याला हे तांदूळ टाकायचे आहे आणि हा भात घरातील प्रत्येक सदस्यांना द्यायचा आहे. किंवा हे जे तांदूळ आहे तर ते आपल्याला एका लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या घरामध्ये तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. जर पैशासंबंधीच्या अडचणी असतील तर हे तांदूळ आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायचे आहे, लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचे. आणि जर घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल, कलह करत आहे, घरामध्ये काही मानसिक समाधान नसेल तर आपल्याला भातामध्ये हे तांदूळ टाकायचे आहे. फक्त एक काळजी घ्या की तो भात फेकता कामा नये, आपल्याला सर्व संपवायचं आहे, वेस्टेज घालू नका.
आणि तो भात घरातील सर्व सदस्यांना द्यायचा आहे. तर हा झाला पहिला उपाय की आपल्याला तांदूळ घरी आणायचे आहे. याच प्रकारे दुसरी वस्तू घरी आणायची आहे ती म्हणजे बेलपत्र. आता बेलपत्राला किती महत्त्व आहे हे सर्वांनाच माहीत आहे. शिवलिंगावरती आपण ज्यावेळी बेलपत्र अर्पण केलं जातं तर त्यातील एक बेलपत्र आपल्याला घरी आणायचं आहे, ते स्वच्छ धुवून काढायचं आहे आणि आजारी व्यक्तीला ते खाण्यासाठी द्यायचं आहे. हा जो उपाय आहे तर आपल्याला करायचा आहे. हा जो उपाय आहे तर तो शिवमहापुराणातील उपाय आहे, घरातील आजारपण नष्ट होण्यासाठी. परंतु हे बेलपत्र आजारी व्यक्तीला देण्यापूर्वी त्या व्यक्तीला एखाद्या गोष्टीची ॲलर्जी वगैरे नाही ना, तर याची काळजी घेऊन आपल्याला हे बेलपत्र त्या व्यक्तीला खायला द्यायचं आहे. अन्यथा हा उपाय जरी नाही केला तरी सुद्धा चालेल. व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल, मनासारखा फायदा होत नसेल किंवा कुणाकडे आपले पैसे अडकलेले आहेत, आर्थिक स्थिरता आपल्या घरामध्ये नाहीये, तर अशा वेळेला आपल्याला काय करायचं आहे, शिवपिंडीवरती अर्पण केलेलं जे धोत्र्याचं फळ असतं तर ते आपल्याला गुपचूप घ्यायचं आहे आणि देवादिदेव महादेवांना आपली जी काय समस्या आहे, अडचण आहे तर ती सांगायची आहे की माझे पैसे या या व्यक्तीकडे अडकलेले आहे तर ते परत मिळू द्या किंवा माझ्या धंद्याची व्यवसायाची भरभराट होऊ द्या. आणि घरी आल्यानंतर आपल्याला काय करायचं, हे जे फळ आहे तर ते आपल्याला एका लाल कोऱ्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि त्याची पोटली पोरचुंडी जी आपण म्हणतो ना तर ती तयार करायची आहे आणि ती आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तुमचा एखादा व्यवसाय असेल तर तुम्ही तिथे दुकानामध्ये बांधू शकता. आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी असतील तर तिजोरीमध्ये ठेवायची किंवा व्यवसायाच्या जागी हा उपाय तुम्ही करू शकता. व्यवसायाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण पैसे वगैरे ठेवतो, आपला गल्ला असतो त्या तिथे ठेवू शकता किंवा मग तुम्ही वरती दुकानामध्ये बांधून ठेवलं तरीही चालेल. आपली जर शेती असेल, शेतामध्ये एखाद्या बाजूला खड्डा काढून त्यामध्ये आपल्याला हे गाडायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे धोत्र्याचं फळ शिवमंदिरातून आणायचं आहे, ते लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपण ठेवू शकता. तो ज्यामुळे आपल्या ज्या काही अडचणी समस्या आहेत तर त्या नष्ट होतील. आता जरी धोत्र्याचं फळ आपल्याला मिळालं नाही तर आपण धोत्र्याचं पान किंवा धोत्र्याचं फूल जे आहे तर ते सुद्धा आणून अशा प्रकारे लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या तिजोरीमध्ये किंवा कॅश बॉक्समध्ये ठेवू शकता. यानंतर प्लॅस्टिकची किंवा काचेची बाटली घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला काळे मिरे भरायचे आणि एक तांब्या भरून पाणी घेऊन आपल्याला देवादिदेव महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर सर्वप्रथम शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आणि मनोभावे शिवलिंगाची पूजा करायची. आणि यानंतर आपण त्या बाटलीमध्ये काळी मिरी भरलेली आहे तर त्याचा स्पर्श आपल्याला शिवलिंगाला करायचा आहे आणि ही बाटली आपल्याला घरी घेऊन यायची आहे. आपली जी काय महत्त्वाची कामे आहेत तर त्या कामासाठी ज्यावेळी आपण जातो किंवा इंटरव्ह्यू असेल तर त्यावेळी यातील 2 मिरे आपल्याला सोबत न्यायचे आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला हा जो मिऱ्यांचा उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तरी केला तरी सुद्धा आपली जी काय अडकलेली कामे आहेत तर ती मार्गी लागत असतात. तर त्याचप्रमाणे रुद्राक्षाची माळ जर तुमच्याकडे असेल तर ती सुद्धा या दिवशी शिवमंदिरामध्ये जाऊन शिवलिंगाला स्पर्श करून गळ्यामध्ये घालायची आहे. आपल्या देवघरामध्ये जर आपल्याला त्रिशूळ ठेवायचा असेल किंवा डमरू ठेवायचा असेल तर तो आपण या दिवशी खरेदी करून आणू शकता. याचा शिवलिंगाला स्पर्श करायचा आणल्यानंतर आणि नंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये त्यांना स्थापित करायचं आहे. तर अशा प्रकारे परत एक छोटासा उपाय सांगते जाता जाता, खूप प्रभावी उपाय आहे, करून बघा. मी कित्येक व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे, ज्यांना 5 सोमवार शक्य असेल त्यांनी उद्याच्या सोमवारपासून लगातार 5 सोमवार हा उपाय करून बघा. ज्यांना पैशाच्या आर्थिक समस्या आहेत, अडचणी आहेत तर त्यांनी कणकेचा दिवा बनवायचा आहे. जोड 2 वात जे आहे तर तो ती त्या दिव्यामध्ये घालायची आहे, परंतु शुद्ध तूपच घालायचं आहे. शिवलिंगाचं आणि बेलाच्या झाडाचं तुम्हाला मनोभावे पूजन करायचं आहे आणि बेलाच्या झाडाखाली 6 वाजेपासून ते 7:30 वाजेपर्यंत या कालावधी म्हणजे प्रदोष काळामध्ये तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो बेलाच्या झाडाखाली प्रत्येक सोमवारी असं 5 सोमवार तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. दिवा लावताना दिव्याला खाली आसन द्या, त्यानंतर दिव्याची वातेचं तोंड जे आहे तर ते उत्तर दिशेला राहील अशा दिशेनं अशा पद्धतीने तुम्हाला हा बेलाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. आणि आपली जी काय पैशाविषयीची समस्या आहे तर ती तुम्हाला शिवलिंगाला आपल्या दोन्ही हाताचा स्पर्श करून तुम्हाला व्यक्त करायची आहे. बेलाच्या झाडाला दोन्ही हात लावून नमस्कार करायचा आहे, तिथे देखील तुम्हाला ही इच्छा व्यक्त करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर शक्य असेल तर सोमवारी तुम्हाला खाली एक तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे जो उपाय तुम्हाला शक्य होईल तो उपाय आवर्जून करून बघा. तर सांगितल्याप्रमाणे उपाय नक्की करा आणि सेवा करा, सेवेकरी घडवत चला. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.